आज उसाला जवळ मला वाटतं चार पाच हजार रुपये काही भाव असेल आम्ही आठ हजार रुपये उसाला भाव देऊ शकतो आणि ते डंके की पर आम्ही सिद्ध करून दाखवू शकतो आज एक लिटर दूध छत्तीस सदोतीस रुपये भाव दिला जातो एक लिटर बिसलेरी आज त्या भावामध्ये तुम्ही ह्या ज्या लाडकी बहीण योजना आणली ती फार सुंदर आहे पंधराशे रुपये एका महिलाला दिले जाते उदाहरणार्थ जर दहा लाख माता भगिनीला पैसे जर दिले पंधराशे रुपये गुणिले दहा लाख तर ते होतात दीड अब्ज रुपये म्हणजे एका महिन्याला दीड अब्ज वर्षाला होतात अठरा अब्ज आणि पाच वर्षात होते नव्वद अब्ज आता हे ते आपण देणारे सरकार नव्वद अब्ज रुपये आपण देणार आहात येणाऱ्या पाच वर्षात म्हणजे आपली जे हे तर त्याचं आम्ही कौतुक करतो पण ते न तसंच पद्धतीचा शेतकऱ्यांसाठी एक नव्वद अब्ज रुपयाचा काहीतरी प्लॅन जर आणला जर संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार दिले तर आम्ही आज उसाला जवळ मला वाटतं चार पाच हजार रुपये काही भाव असेल आम्ही आठ हजार रुपये उसाला भाव देऊ शकतो आणि ते डंके की चोटपरा आम्ही सिद्ध करून दाखवू शकतो ते अगोदर मी सांगू शकत नाही पण एक सांगतो की आज आपण एक किलो साखर जर ऐंशी रुपये किलोला भेटती स तर मिठाईवाला त्या समजा एक किलो मिठाई आपण जर घेतली तर ती चारशे रुपये ती हजार रुपयापर्यंत ती मिठाई भेटते आणि त्याच्यामध्ये पावशेर साखर वापरल्या जाते मग ती पावशेर साखर अठरा रुपयाची साखर तो हजार रुपयाला विकतो म्हणजे साखर तर तीच होती आज उसापासून दारू तयार होती दारू एकशे ऐंशी एम एल दोनशे रुपयापासून तर हजार रुपयापर्यंत दा दारू भेटते ॲश बनती मळी बनती त्याच उसापासून आणि शेतकऱ्याच्या ऊसाला भाव नाही कापसाला भाव नाही कापडापासून कापसापासून हजारो रुपयाचे कापड तयार केले जाते पण कापसाला भाव नाही म्हणजे आज टमाट्याला भाव नाही सॉसवाले शंभर ग्रॅम सॉस शंभर रुपयाला विकतात पण टमाट्याला भाव नाही म्हणजे ह्या गोष्टी आ, आ आम्ही याचं या चिंतन करणारे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचं राज्य आणणारे आज ऊसतोड कामगार बघितलं ऊसतोड कामगारामध्ये अठरा पगड जातीचे लोक काम करतात अडीचशे रुपये त्याला रोजंदारी दिल्या जाती हे ऊसतोड कामगार ह्या गा ह्या गावावरून त्या गावावर जाते त्यांचे पोरं शिकू शकत नाही म्हणजे शेतकरी राजा आहे आणि राजाची आज म्हणजे प्र प्रधान मोठा आहे आणि राजा भिकारी आहे आज आत्महत्या म्हणजे जर झरांगे पाटील यांचं सरकार आलं तर सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय भेटू शकतो कारण ऐंशी ते नव्वद टक्के समाज हा शेतकरी आहे आणि त्यामुळंच ही जी तीव्रता वाढली आरक्षणाची जर हा शेतमालाला हमी भाव मिळाला असता जर मुबल कारण नव्वद टक्के मराठा समाज हा शेतकरी आहे आणि शेती पिकत नाही आणि पिकली तर इकत नाही आणि जर विकायची वेळ आली भाव व्य असला तर निसर्ग साथ देत नाही अशा परिस्थितीत शेतकरी चाललेला आहे त्यामुळं आम्ही कापसाला भाव देऊ शकतो बटाट्याला आज बटाटे भागा तुम्ही बटाट्याला भाव नाही पण दहा ग्रॅमचं जर चिप्स घेतलं तर दहा रुपयाला चिप्स विकलं जातं म्हणजे प्रोस मोठे कोण व्हायले तर हे प्रोसेसिंग करणारे झाले सर्वसामान्य शेतकऱ्याचं कोणी नाही आज एक लिटर दूध छत्तीस सदोतीस रुपये भाव दिला जातो अव एक लिटर बिस्लेरी आज त्या भावामध्ये चालली म्हणजे जोडधंदा जरी करायचा मला शेतकऱ्यांना तर गाई म्हशी जर घ्यायचा तर म्हणजे त्या जनावरालाच खायला इतकं लागतं आणि इकडं दुधाचा भाव नाही त्यामुळं बिस्लेरी दुधापेक्षा अपेक्षा महाग चालली आज साखरेला भाव नाही म्हणलं मी आज पाच रुपयालाही चहा भेटते आणि ती चहा तेवढीच साखर त्या फाईव्ह स्टारमध्ये असते त्याच्यापेक्षा कमी कारण शुगर झालेली असती त्या लोकांना ती चहा दोनशे रुपयाला भेटते म्हणजे हा हा शेतकऱ्यांसोबत फार मोठा अन्याय आहे आणि ह्या जाणीव आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोरांना आहे म्हणून आणि इथं होतं काय की जे मोठमोठ्याले उद्योगपती यांना करोडो रुपयाचे कर्ज दिले जाते हे गंगाजळी म्हणून हे बुडीत म मध्ये हे पळून जातात यांना ते माफ होतं आणि आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना दहा पाच हजार जर घेतले तर त्याच्या घरी जप्तीची कारवाई करण्यासाठी आलं जातं हा इथला न्याय ही व्यवस्था बदलली पाहिजे ही व्यवस्था बदलण्यासाठी म्हणजे आता सर्वांना वाटत असं आम्ही राजकीय बोलतो राजकीय नाही म्हणजे आरक्षणासोबत हे मुद्दे पण महत्त्वाचे आम्ही आज लढतो आहे आमच्या जातीच्या आरक्षणासाठी आम्ही कुठल्याही जातीच्या विरोधात नाही पण जे मुद्दे सार्वजनिक आहे म्हणजे ते सगळ्या जातीसाठी आज शेतकरी फक्त मराठ्याचा नाही हा धनगराचा आहे सा तेलाचा आहे तांबोळ्याचा आहे माळ्याचा आहे सगळ्या जाती धर्माच्या बांधव शेतकरी आहे आणि हे म्हणजे हे जे मुद्दे फक्त आरक्षणाचा जर मुद्दा सोडला हे बाकीचे मुद्दे तर सर्व शेतकऱ्यांसाठी आहे आज आपल्या इथले उद्योगधंदे पळवल्या जातात इथं नवीन उद्योगधंदे नाही आज छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी घेण्यात आल्या आणि त्या जमिनी एकत कोणी घेतल्या तर या गब्बर लोकांनी विकत घेतल्या आज डी एम आय सीमध्ये कारखाने आले नाही अरे जर त्या कंपन्या जर आल्या तर सरकारी नोकऱ्या तुम्ही जागा करत नाही आज जेवढी लोकसंख्या आहे त्या प्रमाणात आपल्याकडं पोलीस नाही आज आपण बाहेरच्या देशात जर गेलो मलेशिया थायलंड सिंगापूर हाँगकाँग दुबई या देशांमध्ये दे। म्हणजे तो देश इतका आहे की एक जिल्हा आपले आपला जो महाराष्ट्रातला एक जिल्हा आहे तेवढा तो देश आहे आणि आज त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर इतकं वाढून टाकलेलं आहे गगनचुंबी इमारती आहे ना आपल्या इथं दोन मजली चार मजलीच्यावर एफ एस आय दिल्या जात नाही आपल्याकडे आप ना विचार करणारे तज्ज्ञ लोकच नाही त्या त्या क्षेत्रातला तो किंग माणूस पाहिजे आपला जो सार्वजनिक बांधकाम मंत्री तो चांगला एक इंजिनियर पाहिजे हा आपला अर्थशास्त्रज्ञ असं गृहमंत्र आपला अर्थमंत्री जो आहे तो चांगला सी ए पाहिजे डॉक्टर पाहिजे आरोग्यमंत्री खेळाडू पाहिजे कृषी आपला क्रीडा मंत्री आणि सांस्कृतिक मंत्री पाहिजे एखादा कलाकार आपल्या इथं तसं नाही जिस्की लाटी उसकी बैस तर ह्या गोष्टीवर विचार केला पाहिजे आज दुबईसारख्या ठिकाणी पोलिसांना मर्सिडीज गाड्या आहे आणि आपल्या इथं डबड्या सुमो घेऊन फिरते जर मनोज जरांगे पाटला सरकार आलं तर पोलिसांना योग्य न्याय मिळेल त्यांना बी आपल्या इथं चांगल्या क्लास होऊन गाड्या राहतील नाही या डबड्या ज्या गाड्या सुमो कारण ग्रामीण भागामध्ये आज येष्ट्या ये जात नाही तर तिथं त्या गाड्या सुमो त्या सुमो गाड्या आम्ही मा माणसं व्हायला नेऊ शकतो म्हणजे असे आमच्याकडं काही टॅक्टिस आहे आज लालपरी लालपरी आपण म्हणतो जी गावागावात जाते तिला ती, ती तोट्यात आणण्याचं काम केलेलं आहे म्हणजे सगळं खाजगीकरण करण्याच्या मा मागं लागलेलं आहे भरती करायला पाहिजे कारण दहा माणसामागे एक पोलीस पाहिजे आज जे पोलीस आहे ज्याचं सरकार येतं ते त्याच्या आधी पत्याखाली घेतं आणि विनाकारण सर्वसामान्य लोकांवर गुन्हे नोंदवले जाते या गोष्टीवर कोणी विचार करणार आहे की नाही कांद्याला भाव नाही कांद्याला आज कांद्याला भाव नाही आणि कांद्याशिवाय स्वयंपाकाला चव नाही म्हणजे ह्या शेतकऱ्यांच्या बाजूनं कोणीच बघत नाही आणि शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना म्हणजे शेतकरी जर राजा आहे ना तर राजासारखं वागणूक द्या त्याला भिकाऱ्यासारखी वागणूक देऊ नका कारण आज बी बियाणं ज्या वेळेला घ्यायचं तो बिचारा व्यक्ती व्याजाना पैसे काढतो व्याजाने आणि निसर्गाची अवकृपा झाली तर त्याचं सगळं होत्याचं नव्हतं करतं आज ते पोरं बिचारे म्हणजे त्याचा गुन्हा काय तर फक्त सर्वसामान्य शेतकऱ्याचे पोरं आहे त्यांच्यामुळं त्यांना पोरी भेटणार आज चाळीस चाळीस वर्षाचे जा पोरं झाले फक्त मराठ्यांचे नाही सर्व जाती धर्माचे झाले म्हणून सरकारने या गोष्टीवर विचार केला पाहिजे तुम्ही ह्या ज्या लाडकी बहीण योजना आणली ती फार सुंदर आहे पंधराशे रुपये एका महिलाला दिले जाते मला तर वाटतं कोट्यवधी अर्ज त्या माता भगिनींच्या आलेली आहे आणि म्हणजे रक्षाबंधनला तुम्ही लाडक्या बहिणींना चांगली ग गिफ्ट दिलेलं आहे पण उदाहरणार्थ जर दहा लाख माता भगिनीला पैसे जर दिले पंधराशे रुपये गुणिले दहा लाख तर ते होतात दीड अब्ज रुपये म्हणजे एका महिन्याला दीड अब्ज वर्षाला होतात अठरा अब्ज आणि पाच वर्षात होते नव्वद अब्ज आता हे ते आपण देणारे सरकार नव्वद अब्ज रुपये आपण देणार आहात येणाऱ्या पाच वर्षात म्हणजे आपली जे हे तर त्याचं आम्ही कौतुक करतो पण ते न तसंच पद्धतीचा शेतकऱ्यांसाठी एक नव्वद अब्ज रुपयाचा काहीतरी प्लॅन जर आणला तर तुम्हाला सांगतो बाहेरच्या देशातून रिसर्च करण्यासाठी महाराष्ट्रात महाराष्ट्रात बाहेरच्या देशातले लोक येतील की इथले शेतकरी बघायसाठी जसं आज आपल्या इथं शेतकऱ्यांचे जर शेत पे mm. शेत शेत जे चांगले सधन शेतकरी आहे ज्यांनी चांगलं पे पेरलेलं असेल तर त्यांना आपण सरकारतर्फे बाहेरच्या देशात शेती पाहणीसाठी नेता तर तिथले लोक आपल्या इथं रिसर्च करायला येतील म्हणजे क पैशावाल्या शेतकऱ्यांना बाहेरच्या देशात नेलं जातं आणि इथं सर्वसामान्य शेतकऱ्यांना एखादा कागदही नसतो पॉम्पलेट नसतो ब्राउशर नसतं किंवा कशा पद्धतीने शेती पेरली पाहिजे काय लावलं पाहिजे याचा अभ्यास नाही म्हणजे एखादा कृषी मंत्री असा पाहिजे एखादा कृषी भूषण झालेला किंवा कृने ते, त्या ते ॲग्रीकल्चरमध्ये चांगली डिग्री केली पाहिजे या ठिकाणी ज्या ज्या सेक्टरमध्ये गृहमंत्री पाहिजे एखादा चांगला आय आय पी एस ज्याला कायद्याचं ज्ञान आहे वकील असे लोक पाहिजे कायदे तज्ज्ञ पाहिजे वकील पाहिजे म्हणजे असा आपल्या इथं महाराष्ट्रात व्हायला पाहिजे आणि स आ, आज बघितलं आपण मनोज जरांगे पाटील यांनी जो अकरा महिन्यापासून लढा उभारला हो आज कोट्यवधी रुपये त्यांना देऊन मॅनेज करता येऊ शकत होतं पण त्या व्यक्तीनं एक रुपयालाही शिवलं नाही आणि इमानदारी का असती ती दाखवून दिलेली आहे आणि त्याच पद्धतीने असे जर माणसं जर सरकार याही जर बनवलं तर मी सांगतो सर्वसामान्य शेतकऱ्याचे कष्ट करायचे प्रश्न मार्गी लागतील आपल्याकडं आज आपण बघितलं की ह्या ज्या योजनेमध्ये आपण पैसे देतात तशा पद्धतीचं जर जा, इंग्लिश स्कूल इंग्लिश स्कूलवाले शिक्षण त्याच्यापेक्षा भारी शिक्षण आपण देऊ शकतो कारण तुम्ही जेव्हा शिक्षक निवडता बी ए बी पी एड त्याचे इंटरव्ह्यू वगैरे घेऊन क्लासवर क्लास म्हणजे एकदम हाय क्लास, एक क्लास तुम्ही शिक्षक निवडता तशा पद्धतीने तुम्ही इंग्लिश स्कूल ज्या हायटेक बनवायला पाहिजे त्या हायटेक बनवण्याचं काम झालं पाहिजे कारण सरकारकडं एवढा निधी आहे ना आज नव्वद नऊ अब्ज रुपये देतो तर शाळा पण आपल्या तशा झाल्या पाहिजे इंग्लिश स्कूलपेक्षा भारी हे इंग्लिश स्कूल आपल्या इथं मा महाराष्ट्रात झाल्या पाहिजे असं मला वाटतं आज, आज आपल्याकडे जे सरकारी दवाखाने तिथं कुठलीही सुविधा नाही गोरगरीब जनता आज मराठवाड्यातून घाटी हॉस्पिटलमध्ये छत्रपती संभाजीनगरला आल्या जातं तिथं सुविधाचा अभाव आहे म्हणजे सार्व सार्वजनिक व्यवस्थानी आज माता भगिनी मार्केट जर मार्केटमध्ये गेल्या बाहेर जर गेल्या तर सार्वजनिक शौचालय नाही शहरांमध्ये माणसांसाठी शौचालय नाही मग आपण करतो काय असं तुम्ही जर बाहेरच्या देशात यांना सगळ्या या मंत्र्याला घेऊन बाहेरच्या देशात घेलं गेलं पाहिजे स्मोकिंग झोन त्या ठिकाणी असतात म्हणजे याच ठिकाणी उभं राहून स्मोकिंग करा दुसरीकडे तुम्हाला करता येणार नाही नाही तर दंड होईल थुंकण्यासाठी जागा दिलेल्या त्याच ठिकाणी थुंकायचं आपल्या इथं ह्या सगळ्या गोष्टीची आहे आणि ह्या गोष्टी सुधारल्या पाहिजे हे आम्हाला वाटतं आणि यासाठीच आम्ही लढणार आहे